Maharashtra live news आपलं स्वागत आहे. ह्या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या मार्फत नागपूर या ठिकाणी यशवंत स्टेडियममध्ये ह्या महिला संपूर्ण बसलेल्या आहेत आणि यांचं धरणं आंदोलन 14 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि एक 14वीचा कार्यक्रम सुद्धा राज्य शासनाचे केलेले आहे. पण याच्या महत्त्वाच्या मागण्या काय आहेत त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तरी मी या ठिकाणी यांच्या ज्या महिला आहेत सभा पदाधिकारी यांना आपण विचारूया की यांच्या काय मागण्या आहेत.
मी अंगणवाडी कर्मचारी संघटना CITUची राज्य पदाधिकारी महासचिव. गेल्या 4 तारखेपासून, 4 डिसेंबरपासून आम्ही बेमुदत संपावर आहोत. 15 तारखेला पूर्ण महाराष्ट्राचा खूप मोठा कमीत कमी 20,000पेक्षा जास्त महिला मोर्चामध्ये सामील झाला होता आणि त्या ठिकाणी आमचं जे कृती समितीचं मंडळ आहे ते मंत्रिमंडळाला भेटले. आदितीताई ज्या आमच्या बालविकास मंत्री आहेत त्यांच्याशी भेट झाल्यानंतर त्यांनी असा कुठला मधातला मार्ग काढलेला नाही. त्यांनी फक्त एवढंच आश्वासन दिलं आहे की गेल्या 2 महिन्यापूर्वी ज्या आशा सेविका बेमुदत संपावर होत्या त्यांचं जे मंत्रिमंडळामध्ये मानधन वाढीचा प्रस्ताव मांडला जाईल त्यात आम्ही सुद्धा तुमच्या मानधन वाढीचा प्रस्ताव मांडू, याच्याशिवाय त्या जास्त काही बोलल्या नाही. तर आम्ही त्या दिवशीचा तर तो 15 तारखेचा मोर्चा तिथे संपवला संध्याकाळी 5 वाजता. पण आमच्या कृती समितीच्या सर्व नेत्यांनी सांगितलेलं आहे की जेव्हापर्यंत आम्हाला ठोस निर्णय मिळत नाही, आमच्या मागण्या परिपूर्ण पूर्ण होत नाही, तेव्हापर्यंत आमचा संप असाच चालू राहणार आहे. आज आमच्या संपाला पूर्ण 14 दिवस पूर्ण झालेले आहे. 14 दिवसापासून जे सरकार आमच्यासारख्या कर्मचाऱ्यांचं काही वाढ करू शकत नाही, त्याची दखल घेऊ शकत नाही की आम्ही संप कशासाठी केला त्याची दखल घेऊ शकत नाही, अशा सरकारची आज आम्ही 14वीचा कार्यक्रम केलेला आहे. आपण इथे पाहतच असाल, मागं आम्ही एक बोर्ड लावलेला आहे, त्यात लिहिलेलं आहे की राज्य सरकारचे आज भावपूर्ण श्रद्धांजली 14वी आम्ही करत आहोत. यांना समजायला पाहिजे आम्ही कर्मचारी आहोत, त्या महिला कर्मचारी आहोत. 85% महिला याच्यामध्ये विधवा आहेत. एक विधवाला आपल्या स्वतःचं घर पूर्ण करणं एकटीच्या भरोश्यावर हे होऊ शकत नाही. आज दोघंही नवरा बायको जर कामाला जातात तर स्वतःच्या एका मुलाला ते बरोबर शिक्षण देऊ शकत नाही, बरोबर त्यांची परवरिश बरोबर करू शकत नाही, त्यांना बरोबर खायला देऊ शकत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमच्यासारख्या ज्या 40-40 45 वर्ष झालेल्या बाया या योजनेमध्ये काम करत आहे, इतकं काम केल्याच्या नंतर ते या लोकांनी आम्हाला पेन्शन द्यायला पाहिजे.
मग आता तुम्ही आशा वर्करपेक्षा जास्त काम करत आहेत, त्यांना सरकारने त्यांच्याकडे महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. तुमच्या आतापर्यंत एवढ्या दिवस झाले, मग तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, तरी पण तुमच्या शासन तुमच्याकडे लक्ष देत नाही, त्यासाठी तुमची पुढची योजना काय असणार आहे?
आमची पुढची योजना हीच राहणार आहे सर. आता याच्यानंतर जर समजा सरकारने आमच्या कडे लक्ष दिलं नाही ना, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही, तर आम्ही जेलभरो आंदोलन करू, आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही वाहतूक जाम करू आणि आमच्यापासून जेवढे तीव्र आंदोलन होऊ शकते तेवढं आंदोलन तीव्र करू. पण यावेळेस माघार घेणार नाही, कारण आत्ता आलेली जे आशा वर्करची जी योजना आहे त्या योजनेला शहरी विभागामध्ये आता 8 वर्ष झाले आहे, कदाचित ग्रामीण विभागामध्ये 10 ते 15 वर्ष झाले आहेत त्यांना. पण आमच्या योजनेला आता या ऑक्टोबर महिन्यामध्ये 48 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि 2025मध्ये पूर्ण 50 वर्ष होणार आहे. समजायला पाहिजे एखादी योजना जर इतके वर्ष चालत असेल तर त्या योजनेला कायम स्वरूपी करण्यात येते आणि हे लोक आम्हाला अजून कायम करत नाही आहे. आणि आम्हाला सुप्रीम कोर्टाने ग्रॅज्युएटीचा अधिकार दिलेला आहे आणि त्या ग्रॅज्युएटीच्या अधिकाराला या एप्रिल महिन्यामध्ये आम्हाला पूर्ण 2 वर्ष पूर्ण होतील, पण अजूनपर्यंत यांनी त्याची दखल घेतली नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणण्यात जाते की सुप्रीम कोर्ट हा सर्वांचा बाप असतो, तर ह्या सरकारचा पण बाप आहे सुप्रीम कोर्ट. त्या सरकारने जर त्यांच्या म्हणजे पाठवलेल्या त्यांच्या आदेशाची जर अवहेलना करतील तर हे तर मग सरकार सरळ सरळ त्या सुप्रीम कोर्टाला मागे पाडत आहेत. त्यांनी दिलेल्या आदेशाची या लोकांनी अंमलबजावणी करायला पाहिजे. त्यांनी म्हटलेलं आहे की आमचं हे जे पद आहे हे वैधानिक आहे आणि आम्हाला जे मिळते महिन्याचं ते आमचं मानधन नसून ते आम्हाला वेतनच मिळते आहे, तर आम्हाला रेग्युलर करण्यात यावं म्हणून सुप्रीम कोर्टानं आदेश दिला आहे. त्याची अंमलबजावणी तरी या लोकांनी करायला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण अंगणवाडी सेविकांच्या जे कर्मचारी आहेत त्यांची व्यथा ऐकलेली आहे. काय करताय शासन आपण ते आता शासनानं जर यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर ह्या स्वतःच आपण धरणे आंदोलन, जेल भरो आंदोलन करणार आहे. या पुढील व्यवस्था काय होते हे बघूया. तुमचा एक नंबर द्या, आम्ही पाठवू तुम्हाला यूट्यूबमध्ये. माझी द्या द्या मॅडम. हं? पण अरे.